पंढरपूर विठ्ठल मंदिरामध्ये पुरातन ठेवा सापडलेला आहे. विष्णू बालाजी रूपातील एक मूर्ती आणि देवीची एक मूर्ती सापडलेली आहे. गाभाऱ्यासमोरील दगड बाजूला करताना एक तळघर सापडले विठ्ठल मंदिरामध्ये आणि त्यानंतर पुरातत्व विभागाचे अधिकारी हे तळघर उघडून त्यांनी आत प्रवेश केलाय.
ए आई, 10 रुपये दे बरं, सायकल पंक्चर करायला जातो.
अरे थांब ना रे, 2 मिनिटं थांब ना, मला बातमी तर पाहू दे, बातमी पाहू दे पहिले. तुमच्याच येऊन जाते अधातल्या मधात. पंढरपुरात मूर्त्या निघाल्या म्हणते ना. जय हरी विठ्ठल पांडुरंग.
बापरे, आपल्या भारतात कोटी ना कोटी काही ना काही भेटतच राहते.
हो ना, पाय बरं, पंढरपुरात एक खोली भेटली ना, खोलीत मूर्त्या भेटल्या म्हणते, एक मातीची बांगडी भेटली म्हणते. अजून का का भेटल्या तर माहित नाही बाई. अजून अंदर खोल्या खोल्या आहेत का तर.
अहो, तर ते सगळे सायंटिस्ट होतील ना, तू काय टेन्शन घेतेस? तू मला पहिले पैसे दे, मला सायकल पंक्चर करायला जाऊ दे.
<laughs> कोणी सायकल पंक्चर करायला जाते का सायकल दुरुस्त करायला जाते? तू पहिलाच पोरगा दिसून राहिला सायकल पंक्चर करायला चालला असता. <laughs>
अहो, हसू नका ना हो, पंक्चर दुरुस्ती करायला जातो.
बापा तर असा म्हण ना, सायकल पंक्चर झाली आहे तर दुरुस्त करायला चाललो म्हणून. सायकल पंक्चर करायला चाललो, सायकल पंक्चर करायला चाललो म्हणतेस.
अहो आई, ते बोलण्याची पद्धत होय. कोणाच्या घरी आपण गेला, ते जेवत राहिले तरी बी आपण विचारतो का नाही, जेवण करून राहिला का म्हणून? कोणी गावाला जात राहिला तरी त्याला मागून विचारतो का नाही, गावाला जाता का भाऊ म्हणून? हे विचारण्याची पद्धत होय, बोलण्याची पद्धत होय. कोणी स्वयंपाक करत राहील तरी बी तू जातेस ना, विचारतेस का नाही, बाई स्वयंपाक करून राहिलीस का हो?
हो ना रे बकऱ्या, मला का शिकवतेस तर? मला सब माहित आहे, बोलण्याची पद्धत होय. आणि तू मला काऊन पैसे मागून राहिलास? जवळच तुझे बाबा उभे आहेत ना, त्याला माग ना पैसे.
ह्या घरचा सर्व कारभार तूच पाहतेस ना आई, तर तुले नाही तर कोणाला मागू? बाबा बी 5 रुपये मागायचे राहिले खर्रासाठी, 10 रुपये मागायचे राहिले तर तुलेच मागतेत ना. पाय, तू खाऊ खाऊ कशी मोठी झालीस आणि माझे बाबा पाय बिचारे झुरुमुरू झुरुमुरू पाहते, दिवसभर चुपचाप बसले राहते आणि तू कशी बडबड करत राहतेस.
तू आता जा चुपचाप ना, माझा दिमाग नको खाऊ. स्वयंपाक खोलीतल्या साखरीच्या डब्यात आहेत पैसे, जा. बरोबर 10च रुपये काढशील, जास्त नको काढशील.
अहो, 10 रुपये चॉकलेट घेवायला बी घेऊन जातो ना.
काऊन रे, तुला रोजचे 10 रुपये पाहिजे? कायची चॉकलेट घेतेस तर? निसते दाता खराब होऊन गेले, मोंगरी लागून गेली दाताले.
बरं बाबा, चॉकलेट नाही म्हणतास तर आईस्क्रीम घेऊन घेईन, 20 रुपयाची येते, 30 रुपये काढतो मी आता.
तू पर जा, 20 रुपये धर, घेशील 10 रुपयाचे चॉकलेट, नाही तर 10 रुपयाची कुल्फी घेशील. चल, मगांपासून इथेच बसले हो. टीव्हीवर बातमी लागली पंढरपूरची, तर ते बातमीच पाहत बसून गेलो.
अहो, तर तेच तर म्हणत होतो, जेवायला दे ना लवकर.
बंड्याचे बाबू, बंड्याचे बाबू, मी का म्हणतो, चला ना आता, सुट्ट्या बी आहेत आणि शेतातले बी काम नसेत, वावराचे मग काम येतात, पाणी पडता. तर मी का म्हणतो, पंढरपूरला जाऊन येऊन न मग तिकडून येऊन कथा पूजन करून आपल्या घरी आणि चार लोकायले जेवायला देऊन. बहुत दिवसाचा कोणता कार्यक्रम बी नाही झालाय आमच्या घरी.
बापा, तुझ्या डोक्यात केव्हा काय येईल काही सांगता नाहीये. पंढरपूरले जाऊन एवढ्या तपीत मरून राहिलीस का? किती तपन आहे, लोक घराच्या बाहेर नाही निघून राहिले 8 वाजतापासून आणि तू पंढरपूरले जावाची गोष्ट करतेस.
अहो तसं नाही, आता पंढरपूरची बातमी ऐकलं होतं, माझ्या मनात तर खूप वर्षापासून आहे जाऊन जाऊन. पहिले कसे तुमचे वडील तुमची आई पंढरपूरला गेली होती आणि मग जेवण खाण केला होता मस्त घरी पूजा पाठ करून. तसाच करून म्हणतो माझी खूप इच्छा आहे पंढरपूरला जावाची. आता नाही नको म्हणा तुम्ही. मग तर एकादशी पासून बडी गर्दी राहते वो, एकादशीले त्याच्या एक महिन्याच्या पहिल्यापासून गर्दी राहते. आता गर्दी थोडीशी कमी असेल तर मी म्हणलो मस्त ट्रेन न जाऊन आणि येऊन. आपल्या नागपूरवरून नाही का कोल्हापूर एक्सप्रेस लागते, तिच्यामध्ये बसून मस्त आणि जाऊन पंढरपूरले. सकाळी नाही तर पंढरपूर 4 वाजताची ट्रेन बसला तर मस्त दर्शन गिर्शन करून ना मग येऊन.
पाय शांता, मी काही ट्रेन नाही इकडे तिकडे जात नाही, मला काही ते ट्रेन समजे नाही.
अहो मला समजते ना ट्रेन, मला समजते ट्रेन. मी आत्ता तिकीट बुक करतो आणि मग जाऊन मस्त.
तू ना आपलीच जिद्द करतेस, एवढ्या उन्हात अनात कुठं जाऊन म्हणतेस तर माहित नाही बाबा.
अहो हेच तर दिवस रिकामे आहेत, आता 15 दिवसात अजून खेतीवाडीचे काम येतील, मग तर माणूस दिवाळीवरी पुरा धान कटाईवरी झुपलाच राहते.
पाय बाबा, आता तू तुझ्याजवळ असतील ना पैसे?
पैशाची चिंता नको करा, मी बचत केलं त्याच्यातून मी बी जाईन पंढरपूरले आणि तुम्हाला बी नेईन.
तू काहीच कर, मला जाऊ दे पानठेल्यावर.
माझी तर इच्छा खूप झाली आहे पंढरपूरला जावाची, मी आताच तिकीट बुक करतो आणि चाललो पंढरपूरले.